अजितदादांचं कोणतंही निवडणूक असू द्या, ती निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळणारे किरणदादा गुजर आपल्या सोबत आहेत. दादा, आज आपल्याला हे अतिशय चांगल्या पद्धतीचं यश मिळालंय, काय म्हणतात?
अर्थात हे यश अजितदादा पवारांचं आहे, कारण बारामतीला रोल मॉडेल म्हणून विकासाचं अजितदादांनी करण्याचा संकल्प केला, ते बारामतीकरांसमोर आहे. त्याच्यामुळं बारामतीकरांनी, निवडणुकीला उभा राहिलेल्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या पाठीराख्यांनी सगळ्यांनी शिक्कामोर्तब केले. कारण आज 8 नगरसेवक बिनविरोध निवडून आले, ही नगरपालिकेच्या इतिहासातली पहिली घटना आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये म्हणजे आपण दिवसेंदिवस इच्छुकांची संख्या वाढत असताना मात्र या ठिकाणी 8 नगरसेवकांना बिनविरोध निवडून आणण्याचं देण्याचं कसब या ठिकाणी पक्षाच्या सर्वच मंडळींनी केलेलं आहे. आणि त्याच्या निमित्ताने काय होतं की एक संदेश जातो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्ण मान की या ठिकाणी बारामती विधानसभा, बारामती शहराच्या मतदारसंघामध्ये आहे.
निश्चित. हे जे 8 उमेदवार आहेत या ठिकाणी निवडून आलेले आहेत, त्याच्यापैकी पाहिलं तर किशोर मासाळ जर बघितलं, तुम्ही सांगितले की प्रत्येक जाती धर्मातील या ठिकाणी उमेदवार आहेत. किशोर मासाळ तर अतिशय दादांच्या विरोधात काम करणारे होते, नंतर त्यांना संधी मिळाली नव्हती, आज त्यांना संधी मिळाली, पण निवडणूक न जिंकताच त्यांच्या अंगावर गुलाल पडलाय. काय वाटतं आपल्याला?
याच्या वेळेला किती वेळाला निवडणूक लढून त्यांच्या अंगावर गुलाल पडला नाही याची खंत माझ्या मनामध्ये होती. पण किशोरला यावेळेस गुलाल कुठल्या परिस्थितीत पाडायचा हा पण माझा होता, कारण मी त्याला शब्द दिला होता किशोरला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताना. कारण अजितदादांनी नेहमी बेरजेचं राजकारण केलं. आज आपण बघितलं की आम्ही सुनील पोटेंच्या बहिणीला या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्यांना प्रवाहात आणलंय दादांच्या बरोबर. सुनील सस्ते हे आजपर्यंत विरोधात निवडून होते, त्यांनाही बरोबर आणलेलं आहे. माझा कायम विचार आहे की राजकीय विरोधक हा विरोधक न राहता आणि आपल्या जी दरी आहे, विचार भिन्नता आहे मतांची किंवा आपल्या हे जे विचारधारेमधले जे फारकत आहे ते कुठेतरी संपले पाहिजे. आणि दादांच्या बाबतीत दादांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, सर्वसामान्यांना बरोबर घेऊन घेण्याचं काम केलं आणि त्याचाच परिपाक म्हणून आज हे सगळे आठी नगरसेवक बिनविरोध झाले.
निश्चित.